चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला, आज आपण 73 नंबरची लेक्चर सिरीज तुमच्यासमोर घेतो आहे की जी तुम्हाला RRB Group Dसाठी खूप महत्त्वाची, खूप उपयोगाची पडणार आहे. त्यामुळे सर्वांनी लेक्चरला फटाफट फास्ट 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 यायचं आहे. चला लवकर लवकर लेक्चरला सुरुवात करू आणि लवकर लवकर हे लेक्चर आजचं आपण संपवूयात. सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर लेक्चरला या, तुमच्या मित्रांना लेक्चरला बोलवा. ठीक आहे, चला तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला डेली मोफत एक लेक्चर सिरीज मिळत असते, त्यामुळे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. RRB Group Dसाठी ही तुमची मोफत सिरीज आहे मित्रांनो. ठीक आहे, विषय तुमचा रोजचा डेलीचा सामान्य ज्ञान (GS) म्हणजे GK, जो की सर्वात जास्त वेटेजला आहे आणि भाग आपला 73वा आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजच्या माध्यमातून करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund sir, जे की राज्य कर निरीक्षक म्हणजे STI आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर आजचं लेक्चर हे प्रेझेंट करतो आहे. चला तर सर्वांनी लेक्चरला फास्ट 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 यायचं आहे. ओके, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, परंतु आपलं लेक्चर चालू होण्याआधी तुम्हाला नियम माहीत आहे आपल्या लेक्चरचा की व्हिडिओवर आल्या आल्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते. त्यानंतर ज्या मुलांनी मुलींनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी Vijaypath Prabodhini या चॅनलला व्हिडिओच्या खालील सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. त्यानंतर प्रेझेंटीचा पी कमेंटमध्ये टाकून द्या, म्हणजे कोण कोण आलेला आहे मला समजेल. धरमपाल सोंडवले जे आलेले आहेत, प्रेझेंट आहेत, स्वागत आहे तुमचं. चला प्रश्न क्रमांक 1, रात्रीच्या वेळी तारे रिकामी जागामुळे लुकलुकताना दिसतात. तारे कोणामुळे लुकलुकत असतात? तर ताऱ्यांच्या प्रकाशाचे वातावरणीय अपवर्तन, वातावरणीय अपस्करण, ताऱ्यांच्या प्रकाशाचे वातावरणीय परावर्तन, ताऱ्यांच्या प्रकाशाचे वातावरणीय विकिरण. तर अगदी सोपा असा प्रश्न आहे. किरण स्वागत आहे, रणजित स्वागत आहे तुमचं. चला लवकर लवकर या, तुमच्या मित्रांना लिंक शेअर करा व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये आणि त्यांना आजच्या लेक्चरला बोलवा. तर बघा, रात्रीच्या वेळी तारे जेव्हा लुकलुकतात तेव्हा ताऱ्यांचा स्वतःच्या वातावरणाचं अपवर्तन होत असतं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 हे प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे हा, परंतु चुकून इथं 12 झालंय, काही हरकत नाही, आपण याला निग्लेक्ट करून टाकूयात. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 2, अणुत्रिज्येच्या योग्य चढता क्रम लावा. अणुत्रिज्येचा योग्य चढता क्रम तुम्हाला लावायचा आहे, तर लिथियम B B R B हा तुमचा योग्य क्रम आहे. प्रश्न क्रमांक 3, भारतीय राज्यघटनेतील 73व्या आणि 74व्या घटनादुरुस्तीमध्ये रिकामी जागा स्थानिक संस्थांच्या निवडणुका घेण्याची तरतूद आहे. कशाची तरतूद आहे मित्रांनो? तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे. प्रत्येक वर्षी, दर 5 वर्षांनी, दर 3 वर्षांनी, दर 2 वर्षांनी. किती वर्षांनी आपण घेत असतो रे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. दर 5 वर्षांनी घेत असतो, त्यामुळे याचं उत्तर काय येईल? 5 वर्षे.
प्रश्न क्रमांक 4, जेव्हा प्रतिसेकंद 200 जूल उष्णता निर्माण होते तेव्हा 2 ओहमच्या एका रोधावरील विभवांतर रिकामी जागा असेल. 40 व्होल्ट, 80 व्होल्ट, 10 व्होल्ट का 20 व्होल्ट? किती व्होल्ट असणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. चला, प्रश्नाचं उत्तर फास्ट फास्ट तुम्हाला द्यायचं आहे. किती व्होल्ट त्याचं विभवांतर असणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. किती असणार आहे? तर याचं ऑप्शन क्रमांक 4, 20 व्होल्ट त्याचं व्होल्टेज असणार आहे. प्रश्न क्रमांक 5, आधुनिक आवर्त सारणीमध्ये फॉस्फरसला रिकामी जागामध्ये ठेवला जातो. 14वा गट आणि तिसरा आवर्त, 15वा गट आणि दुसरा आवर्त, 14वा गट आणि दुसरा आवर्त, 15वा गट आणि तिसरा आवर्त. म्हणजे हा पिरियॉडिक टेबलचा प्रश्न आहे. पिरियॉडिक टेबल जर ज्याला पाठ असेल त्याला या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 15वा गट आणि तिसरा आवर्त. प्रश्न क्रमांक 6, Identify the substance that is reduce in the following reaction. कुठला सबस्टन्स रिड्यूस केला जाईल हे तुम्हाला ओळखायचं आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. ZnO, ZnOC. तर अगदी सोपा असा प्रश्न आहे. याच्यामध्ये ZnO हा रिड्यूस केला जाईल, राईट. प्रश्न क्रमांक 7 बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड यांनी RRB Group D साठी 120 प्रश्नपत्रिकांचा संच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं तुमचं एकमेव दर्जेदार पुस्तक आपण तयार केलेलं आहे. याच्यामध्ये railway bharti board RRB Group D special 120 प्रश्नपत्रिका गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित असं हे पुस्तक तुम्हाला फक्त आणि फक्त 500 रुपयामध्ये मिळणार आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक पब्लिश केलं आहे. लेखक आहेत विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर, राईट. हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल पोस्टाने तर 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा, पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. ज्यांना पुस्तक आत्ताच फ्लिपकार्टवरून घ्यायचं आहे त्यांनी या बाणाच्या खाली प्रोडक्ट या शब्दावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला पुस्तकाचा फोटो दिसेल, दिसला की क्लिक करून पुस्तक फ्लिपकार्टवरून विकत घेऊन टाका. प्रश्न क्रमांक 7, रिकामी जागा ही समष्टी अर्थशास्त्रीय संज्ञा असून ती उत्पन्नाचा हिस्सा चालू वस्तू आणि सेवांतर खर्च करण्याऐवजी बचत केला जातो त्यासाठी संदर्भित केली जाते. सीमांत बचत प्रवृत्ती, सरासरी उपभोग प्रवृत्ती, सरासरी बचत प्रवृत्ती, सीमांत उद्योग प्रवृत्ती. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सरासरी बचत प्रवृत्ती. प्रश्न क्रमांक 8, भारत सरकारच्या अनुसार भारतातील अभिजात भाषा असणाऱ्या निकषाचे समर्थन करणाऱ्या विधानांचा योग्य गट निवडा.
भाषेच्या गुणधर्मामध्ये असणे आवश्यक आहे. चला आपण कुठलं वाक्य बरोबर आहे ते आपण बघूयात. ठीक आहे, चला 1500 ते 2000 वर्षाच्या कालावधीतील त्याच्या प्रारंभिक ग्रंथांची उच्च प्राचीनता दस्तऐवजीकृत इतिहास, यस राईट. प्राचीन साहित्य ग्रंथांचा एक भाग ज्याला भाषकांच्या पिढ्यांकडून मौल्यवान वारसा मानले जाते, यस राईट, बरोबर आहे. मूळ साहित्यिक परंपरा जी दुसऱ्या भाषक समुदायाकडून घेतलेली नसावी, बरोबर आहे. किमान 2 दशलक्ष सक्रिय भाषकांकडून बोलली जाणारी, हे चुकीचं आहे. त्यामुळे ABC बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 2 ABC हे तुमचं इथं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक 9, एका विद्युत परिपथात 5 एकसमान बल्ब 20 व्होल्टच्या नगण्य आंतरिक रोध बॅटरीसह परस्परांना समांतर जोडलेले आहेत. सर्व 5 बल्ब उजळतात तेव्हा 5 एम्पियरची धारा नोंदवली जाते. तर परिपथातील शक्ती अपाकृत आणि प्रत्येक बल्बचा शोध अनुक्रमे रिकामी जागा आणि रिकामी जागा आहे. 56.25 watt 2.25 ohm, 46.25 watt 1.85 ohm, 31.25 watt 1.85 ohm, 38.75 watt 1.55 ohm. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येथे द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 31.25 वॅट आणि 1.25 ओहम. राईट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, गौतम बुद्ध कोणत्या गणाशी संबंधित होते? गण लिच्छवी, शाक्य, मल्ल, मोरिया. कुठल्या गणाशी? गौतम बुद्ध तुम्हाला माहिती असेल, आजच महावीर जयंती झाली आहे, तर गौतम बुद्धांबद्दल तुम्हाला प्रश्न आज आलेला आहे. तर हे शाक्य गणाशी संबंधित होते. प्रश्न क्रमांक 11, श्वसनादरम्यान खालीलपैकी कोणते 3 कार्बन असलेले रेणू तयार होतात? श्वसनादरम्यान खालीलपैकी कोणते 3 कार्बन असलेले रेणू तयार होतात? पायरुवेट आणि इथेनॉल, इथेनॉल आणि मॅलिक आम्ल, लॅक्टिक आम्ल आणि पायरुवेट, इथेनॉल आणि लॅक्टिक आम्ल. बघा 11व्या क्रमांकाचा हा प्रश्न आहे. या 11व्या क्रमांकाच्या प्रश्नाचे 4 ऑप्शन तुम्हाला दिलेत. या 4 ऑप्शनमधून तुम्हाला एक परफेक्ट असं ऑप्शन निवडायचं आहे. तर बघा इथं ऑप्शन क्रमांक 3 जे आहे ते आहे लॅक्टिक आम्ल आणि पायरुवेट, हे तुमचं परफेक्ट आन्सर इथं असणार आहे. प्रश्न क्रमांक 12 तुमच्यासमोर आहे. Which of the following statement is not necessarily true, म्हणजे कुठलं वाक्य यापैकी बरोबर नाही आहे हे तुम्हाला इथं निवडायचं आहे. ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे the diagonals of the parallelogram bisect each other.
The diagonals of rhombus bisect each other, the diagonals of rectangular bisect each other, the diagonals of kite bisect each other. तुम्हाला या प्रश्नाचं बरोबर उत्तर इथं निवडायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, the diagonals of kite bite each other. म्हणजे पतंगाच्या ज्या हे असतात काय ताट्या, ह्या एकमेकांना बायसेक्ट करतात तर करतात. सोपी प्रश्न होता. प्रश्न क्रमांक 13, वनस्पतीच्या पानांवर असलेल्या लहान छिद्रांना काय म्हणतात? Stomata, guard cell, lenticels, chloroplast. हा सुद्धा सोपा प्रश्न आहे. जर एखादं तुमच्या समोर पान असेल, राईट, एखादं तुमच्या समोर पान असेल, या पानावरती रंध्र किंवा छिद्र असतील तर त्याला आपण काय म्हणत असतो? तर त्याला प्ररंध्र म्हणजे स्टोमॅटा आपण म्हणत असतो. बायोलॉजीचा प्रश्न होता. प्रश्न क्रमांक 14, शाश्वत विज्ञान आणि तंत्रज्ञान S&T क्रियाकलाप अनुप्रयोगावर आधारित राहणीमानात सुधारणा आणि अनुचित जमातीचे सक्षमीकरण हे उद्दिष्ट असलेल्या आदिवासी उपयोजनेअंतर्गत विभागाच्या अनुदान सहाय्य योजनेचे नाव काय आहे? आदिवासी सक्षमीकरणासाठी तांत्रिक हस्तक्षेप, आदिवासी सक्षमतेसाठी तांत्रिक हस्तक्षेप, आदिवासी सक्षमीकरणासाठी तांत्रिक हस्तक्षेप, आदिवासी सक्षमीकरणासाठी तांत्रिक हस्तक्षेप. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे. सक्षमतेसाठी की सक्षमीकरणासाठी की सक्षमीकरणासाठी हे तुम्हाला उत्तर इथं द्यायचं आहे. यापैकी फक्त दोनच ऑप्शन हे वेगळे आहेत, बाकी सर्व ऑप्शन बरोबर आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर या दोनपैकीच येणार आहे. अगदी सोपा हा प्रश्न आहे. तर आदिवासी विभागाचे सक्षमीकरणासाठी, नॉट सक्षमतेसाठी, म्हणजे हाही बरोबर आहे, हाही बरोबर आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 15, जेव्हा कॉपर ऑक्साईड विरल हायड्रोक्लोरिक आम्लात मिळवले जाते तेव्हा रिकामी जागाच्या निर्मितीमुळे आम्लाचा रंग निळ्या हिरव्या रंगात बदलतो. काय होते कॉपरमध्ये? तर copper 1 chloride, copper 2 chloride, पाणी, हायड्रोजन वायू. सोपा असा प्रश्न आहे. तर कॉपर सेकंड क्लोराईड हे याचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण 15 प्रश्न तुमचे कंप्लीट केले आहेत. तब्बल 13वी आपण तुमची लेक्चर सिरीज कंटिन्यू केली आहे. जर तुम्हाला आमचं 120 प्रश्नपत्रिकांचं प्रिव्हियस इयर क्वेश्चन बुक घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन येईल, या प्रोडक्टवरती क्लिक करा, तुम्हाला लाल रंगाचं पुस्तक दिसेल, ते पुस्तक लगेच फ्लिपकार्टवरून परचेस करून टाका. तुम्ही एक्झाममध्ये 100% पास होणार. 90 75 38 1000 या क्रमांकावर पुस्तक तुम्ही ऑफलाईनसुद्धा बोलवू शकता. व्हॉट्सअपला मेसेज करा, पुस्तक ऑफलाईन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री. गुड नाईट, शुभरात्री.